रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा तळाशेत. पहिली ते चौथी पर्यंतची शाळा. माणगाव तालुक्यातील सर्वाधिक विद्यार्थी पट असलेली शाळा. मुलांना टॅब, त्याचप्रमाणे प्रोजेक्टर इत्यादी आधुनिक साधनांद्वारे अध्यापनाचे कामकाज केले जाते. शाळा भौतिक सुविधांनी सुसज्ज केली आहे. शाळेचा शिक्षक वर्ग हा उच्च शिक्षित असून मेहनती आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने अवघ्या काही महिन्यातच शाळेचे रंगरूप बदलून टाकले आहे. विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचे काम करून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचा विकास शिक्षकांद्वारे केला जात आहे. शाळेचा पट 119 वरून 160 पर्यंत नेण्याची किमया या शिक्षकांनी केली आहे. वर्षभर अभ्यासक्रमाबरोबरच विविध शालेय उपक्रम या शाळेत घेतले जात आहेत. एकूण 160 इतका पट आहे. नुकतेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रायगड जिल्हा परिषद माननीय नेहा भोसले मॅडम यांनी शाळेत भेट देऊन शाळेच्या कामकाजाचे कौतुक करून शाळेस शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे माननीय शिक्षण अधिकारी रायगड जिल्हा परिषद दहितुले मॅडम यांनी सुद्धा शाळेस भेट देऊन शाळेच्या कामकाजाचे भरभरून कौतुक केले. 2016 पासून सेमी इंग्रजी वर्ग घेतले जातात. शाळेतील अनेक विद्यार्थी हे BDS, मंथन, RTS यासारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून राज्यस्तरावर यश मिळवलेलं आहे. सकाळी सुंदर परिपाठाने शाळेची सुरुवात होत असून त्यासाठी शाळेचे प्रशस्त सभागृह आहे. सभागृहामध्ये पंखे आणि ध्वनी व्यवस्था करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सभागृहामध्ये मोठा LED TV असून प्रोजेक्टरची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. शाळेचे संरचित शालेय मैदान असून विद्यार्थी कलागुणांना वाव देण्यासाठी शालेय रंगमंच सुद्धा स्वतंत्रपणे उपलब्ध आहे.
वर्गाबाहेर आनंददायी पद्धतीने शिक्षण मिळावे यासाठी शाळेच्या आवारात वाचन कट्ट्याची निर्मिती केली असून मोकळ्या वेळेत विद्यार्थी या वाचन कट्ट्याच्या आधारे अध्ययन करत असतात. शाळेची स्वतंत्र संगणक लॅब असून यामध्ये जवळपास 24हून अधिक संगणक आहेत. विद्यार्थी स्वतः याचा वापर करत असून यामध्ये इयत्ता निहाय अभ्यासक्रम लोड केलेला आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने विद्यार्थी ज्ञानार्जन करीत आहेत.
नमस्कार. आज आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये आपली ही सेंद्रिय पद्धतीने जी परसबाग विकसित केलेली आहे त्या परसबागेबद्दल आम्ही माहिती देत आहोत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळा परसबाग विकसित करणे हे शासनाचं धोरण होतं आणि त्यानुसार आम्ही आमच्या शाळा व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे आमच्या शाळेतील पालक, विद्यार्थी या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी ही परसबाग विकसित केलेली आहे. या परसबागेसाठी सेंद्रिय पद्धतीचा आम्ही अवलंब केलेला आहे. आपण पाहत असाल की ठिबक सिंचन पद्धत आमच्या शाळेतील आमचे सहकारी शिक्षक श्री विवेक गोरे सर यांचं BSc agri सुद्धा झालेलं आहे आणि त्यांच्या कल्पकतेतून आपण ह्या ठिकाणी ठिबक सिंचन पद्धतीचा वापर केलेला आहे आणि पाणी ह्या पद्धतीतून आम्ही पाण्याची बचत करून या परसबाग विकसित केलेला आहे. आपण बघत असाल तर या ठिकाणी परसबागेमध्ये आम्ही शालेय पोषण आहारामध्ये जो भाजीपाला आवश्यक आहे यामध्ये टोमॅटो असेल, वांगी, मिरची, त्याचप्रमाणे कोथिंबीर, कोबी, फ्लावर ही ह्या भाजीपाल्याचे आम्ही या ठिकाणी उत्पादन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे झेंडूची फुलं, कढीपत्ता या सुद्धा इतर परसबागेमध्ये आम्ही या ठिकाणी भाजीपाल्याची लागवड घेतलेली आहे. गेल्या 4 वर्षापासून प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आम्ही ही परसबाग विकसित दरवर्षी करत आहोत आणि यावेळेस सुद्धा आम्ही पालक, SMC आणि विद्यार्थ्यांच्या सहकार्याने, मदतीने आम्ही या ठिकाणी परसबाग विकसित केलेली आहे. धन्यवाद.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेमध्ये पालक व विद्यार्थी यांच्या सहकार्याने शिक्षकांनी शालेय परसबाग विकसित केलेली असून सेंद्रिय पद्धतीने उत्पादनं घेतली आहेत. सदर परसबागेकरता ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून पाणी बचत सुद्धा केली आहे.
शाळेचे संरचित शालेय मैदान असून विद्यार्थी कलागुणांना वाव देण्यासाठी शालेय रंगमंच सुद्धा स्वतंत्रपणे उपलब्ध आहे. वेगवेगळ्या इयत्तांनुसार स्वतंत्रपणे वर्गखोल्या उपलब्ध असून त्यामध्ये मुलांना बसण्यासाठी बेंच व्यवस्था व फर्निचर पुरेशा प्रमाणात उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना इनडोअर व आउटडोअर खेळ खेळण्यासाठी पुरेशा प्रमाणात क्रीडा साहित्य देखील उपलब्ध आहे. शाळेच्या ग्रंथालयात विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात वाचनासाठी पुरेशी पुस्तकं उपलब्ध असून विद्यार्थ्यांकडून अवांतर वाचन केले जाते. लोकसहभागातून 200 पेक्षा अधिक पुस्तके ग्रंथालयास भेट मिळालेली आहेत. शाळेचा एक स्वतःचा मोठा रंगमंच उपलब्ध असून विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना या ठिकाणी वाव दिला जातो. शाळेच्या भिंती या खूप बोलक्या असून शालेय वातावरण एकदम आनंददायी आहे. शाळेचे स्वयंपाकगृह हे स्वच्छ व नीटनेटके असून शालेय मध्यान्ह भोजन या ठिकाणाहून शिजवून दिले जाते. शाळेमध्ये धान्य साठवण्यासाठी कोठ्यांचा वापर केला असून धान्य स्वच्छ व सुरक्षित आहे. शालेय विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात मुलामुलींसाठी स्वतंत्र शौचालय असून ते नेहमीच स्वच्छ ठेवण्यात येते. मुलांना हात धुण्यासाठी हँडवॉश स्टेशन उपलब्ध असून त्या ठिकाणी लिक्विड साबण व टॉवेल यांचा नियमितपणे वापर केला जातो. रायगड जिल्हा परिषद शाळा तळाशेत यांची शालेय व्यवस्थापन कमिटी ही अत्यंत प्रभावीपणे काम करत असून दरमहा मीटिंगचे आयोजन केले जाते.
आत्तापर्यंत शालेय व्यवस्थापन समितीने 2 लाखापेक्षा अधिक लोकसहभाग ह्या शाळेसाठी मिळवून दिला आहे. शाळा विकसित करण्याच्या कामी खूप सारी मेहनत केली जाते, खूप सारी कामे केलेली आहेत.